तर Ghatkopar मधील Hoarding दुर्घटनेनंतर आता मुंबई महानगरपालिकेला जाग आलेली आहे. Ghatkopar परिसरातील इतर अनधिकृत होर्डिंग्सवरती कारवाई केली जाणार आहे. त्याच्या प्राथमिक पाहणीसाठी BMCची टीम पोहोचलेली आहे. एकूण 3 होर्डिंग्ज आहेत, हे तिन्ही रेल्वेच्या जागेवरती आहेत, ते काढण्यासाठी एक पूर्ण दिवस लागणार आहे. दुर्घटना होण्याच्या आधी BMCनं जर ही पाहणी केली असती तर 14 जणांचे जीव वाचले असते अशी प्रतिक्रिया संतप्त मुंबईकर देत आहेत. सत्यम सिंग या संदर्भातले अपडेट देतील. सत्यम, 14 जणांचे प्राण गेल्यानंतर आता BMCला जाग आलेली आहे, कशी कारवाई केली जाते?
नक्कीच अमोल, आपण पाहिलं तर तब्बल 20 तास उलटून गेला आहे, मात्र अजूनही या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. घटना मोठी आहे, घटना घडली नंतर आहेत पालिकेला आता कुठेतरी जाग आली आहे आणि पालिका ॲक्टिव्ह मोडमध्ये दिसत आहेत. पालिकेचे जे अधिकारी आहेत किरण दिगावकर यांच्याकडे ॲडिशनल चार्ज आहे बॅनर डिपार्टमेंटचे, Hoarding बॅनरचे जे आहेत ते आता घटनास्थळी दाखल झाले आहेत आपल्या टीमसोबत. ते जे रेल्वेच्या जागामध्ये आहे 3 अनधिकृत अजूनही Hoarding बॅनर आहे 120 बाय 120च्या, त्याच्या कुठेतरी पाहणी करून आहे तर त्याला कारवाई करण्यासाठी, ती बॅनरवर कारवाई करण्यासाठी Hoarding वर आहेत या ठिकाणी तयारी करत आहेत. खरं तर हा खूप मोठा पोल आहे आणि पोलवर बॅनर आहेत, Hoarding बॅनर आहेत, त्यामुळे ह्याला काढण्यासाठी आहे या बॅनरला खूप वेळ लागणार आहे. एका बॅनरला काढण्यासाठी किंबहुना 24 तास आहे पालिका डिपार्टमेंटला लागणार आहेत. यासाठी पालिका खाजगी मदत असेल किंवा MMRDA.
ठीक आहे, आता या प्रकरणामध्ये आणखी पुढची काय नेमकी कारवाई होते ती पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. सत्यम, धन्यवाद या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.